नमस्कार शिक्षक मित्रांनो, तुम्ही सध्या आता पवित्र पोर्टलवरती फॉर्म भरत आहात आणि फॉर्म भरताना बऱ्याचशा कॅन्डिडेटला हा प्रॉब्लेम येत आहे की नेम मिसमॅच होत आहेत आणि त्या नेम मिसमॅचसाठी आपल्याला ई ओ ऑफिसला जायचं आहे आणि ई ओ ऑफिसवरून ते सर्टिफाय करून घ्यायचं आहे. आता हा प्रॉब्लेम आपण दोन गोष्टी समजून घेऊया. हा प्रॉब्लेम का येतो आणि ई ओ ऑफिसला कसं जायचं, तिथे काय काय प्रोसेस फॉलो करायची आणि हे आपलं सेल्फ सर्टिफाय कसं करून घ्यायचं याचा मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. कदाचित हा अनुभव तुम्हाला तुम्हाला स्वतः ई ओ ऑफिसला जाण्यासाठी कदाचित काम येईल. आता मी माझ्या पुणे ऑफिसला व्हिजिट केलेलं होतं म्हणून मी तो माझा कंप्लीट तुम्हाला माझा अनुभव शेअर करतो. कसं जायचं, तिथं कुठे ऑफिस आहेत, कसं जायचं आणि तिथे काय काय प्रोसेस फॉलो करायची आहेत. त्याच्यासाठी आपण अगोदर बघून घेऊया की ॲक्च्युअल तुम्हाला नेम मिसमॅच येतं का आहेत, हा प्रॉब्लेम येतो का आहे. पोर्टलवरती तुम्ही जेव्हा इन्फॉर्मेशन फिल करत आहात तर तुम्हाला हा प्रॉब्लेम का येत आहे. सिम्पल आहे, नेम मिसमॅच म्हणजे तुमच्या नावात कुठे ना कुठे बदल आहेत, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येत आहेत. पण याची कारणं काय आहेत मित्रांनो, जेव्हा तुम्ही सी टी ई टी किंवा टी ई टी दिलेली होती तेव्हा ते तुम्ही तुमच्या एज्युकेशनल डॉक्युमेंटनुसार दिलेले असेल, जसं तुमचं दहावीचं असेल किंवा बारावीच्या ज्या त्या सर्टिफिकेटवर जे तुमचं नाव असेल त्या नावानुसार तुम्ही ती एक्झाम दिलेली होती आणि ते इन्स्ट्रक्शन आपल्याला ही एक्झाम कॅरी करताना त्याच लोकांनी आपल्याला ते इन्स्ट्रक्शन दिले होते की तुमचं जे नाव असेल ते तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटनुसार फिल करा. आता जेव्हा टेट ही एक्झाम दिली आपण तेव्हा त्यांनी सांगितलं की तुमचं जे नाव असेल टेट एक्झाममध्ये ते तुम्ही तुमच्या आधार कार्डनुसार फिल करा. आता बऱ्याच लोकांचं काय झालेलं आहे की डॉक्युमेंटवरती वेगळं नाव आहे आणि आधार कार्डवरती वेगळं नाव आहे. शक्यतो हे तर असं मुलींच्या बाबतीत खूप झालेलं आहे. अगोदर त्यांचं जे दहावीचं असेल बारावीचं असेल ते त्यांच्या वडिलांच्या नावाने डॉक्युमेंट आहेत आणि जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या पतीच्या नावाने आहेत आणि त्याच्यामुळे हा मिसमॅच आलेला आहे. सो हे तर एकदम नॅचरली आहे, त्याच्यात घाबरून जाण्यासारखं काही नाही आहे. पण आता हा हा असा येतोय मिसमॅच प्रॉब्लेम. आता हा मिसमॅच प्रॉब्लेम काय आलेला आहे, कारण की पवित्र पोर्टलवरती टेट दोन हजार पंचवीस यानुसार त्यांनी डेटा घेतला आहे. म्हणजे जे काही तुमचं आधार कार्डनुसार जी तुम्ही टेट एक्झाम दिलेली आहे त्यानुसार तुमचा डेटा पवित्र पोर्टलवरती आहेत. आणि जेव्हा आपण आता नवीन इन्फॉर्मेशन टाकतोय C C T E T किंवा टी ई टीची, तर त्याच्या टेट आणि सी टी ई टी या दोघांमध्ये नावाचा डिफरन्स असल्यामुळे हा नेम मिसमॅच येतोय. सिम्पल आहेत आणि हे सॉर्ट पण अगदी सिम्पल पद्धतीने होत आहे. आता याच्यासाठी काय करायला लागतं, आपल्याला ई ओ ऑफिसला जायला लागतं. तर ई ओ ऑफिसला जाण्यासाठी ई ओ ऑफिसला तर जायचं आहे, पण तिथे कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे, काय प्रोसेस करायची आहेत, म्हणजे ते आपलं लगेच अप्रूव्ह होतं, तर ते मी तुम्हाला सांगतो थोडक्यामध्ये. सगळ्यात पहिले तर तुम्हाला असा मेसेज येतोय, तो मी माझ्या एका अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण हे सगळं एक्सप्लेन केलेलं आहे की तुम्हाला हा प्रॉब्लेम कसा येतोय, काय फील करायचं आहे, कुठले डॉक्युमेंट हे करायचे आहेत, तर पण याच्यात पण मी अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगत आहे. हा एक फॉर्म आहे, हा मी जनरेट केलेला आहे, स्वतः लिहिलेला आहे फॉर्म, कॉम्प्युटरवरती तयार केलेला आहे. तुम्ही तुमच्या हाताने हा फॉर्म लिहू शकतात, असं जरुरी नाही आहे की हाच फॉर्म पाहिजे. तुम्ही फक्त ही प्रॉपर इन्फॉर्मेशन भरा, ह्या स्क्रीनवरती जी काही इन्फॉर्मेशन दिसते ती प्रॉपर फिल करा.
तुमच्या हाताने हा फॉर्म लिहा, एखादा कोरा कागद घ्या, त्याच्यावरती प्रॉपर ही इन्फॉर्मेशन लिहा आणि हे हा झाला तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म. या ॲप्लिकेशन फॉर्मसोबत, ह्या अर्जासोबत तुम्हाला कुठले कुठले कागदपत्र जोडायचे आहेत, तर mainly C T E T, T E T application, admit card, result, certificate, त्याच्यानंतर TET application, admit card, result, certificate हे महत्त्वाची कागदपत्र झाली, कारण या ह्या दोघांमध्ये सी टी ई टी किंवा टी ई टी आणि टेट यांच्यामध्ये नावाचा डिफरन्स आहे, म्हणून ही सगळी कागदपत्र तुमच्या अर्जासोबत जोडा. नंतर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट असेल किंवा तुम्ही अफिडेव्हिट केलेलं असेल किंवा गॅझेट केलेलं असेल, जे तुमच्या नावासाठी काही ना काहीतरी तुम्ही डॉक्युमेंट असणार तुमच्याकडे, ते शंभर टक्के जोडा, नक्की जोडा. आधार कार्ड जोडा, पॅन कार्ड जोडा. पॅन कार्ड कुठल्या गोष्टीमध्ये काम येईल, जर सपोज एखाद्या मुलीच्या पॅन कार्डवरती तिच्या वडिलांचं पण नाव असेल आणि पतीचं पण नाव असेल तर तुम्ही पॅन कार्ड पण जोडा, तो पण तुमचा एक स्ट्रॉंग प्रूफ होतो. जर तुमच्या पॅन कार्डवर नसेल तर ते पॅन कार्ड नंतर भविष्यात तुम्ही अपडेट करा, ते तुम्हाला कधीही कामं येणार. हे झाले आता सिंपल अर्जासोबत कुठली कागदपत्र जोडायची, ती अर्ज झाला, अर्जासोबत कुठली कागदपत्र जोडायची. आता मी माझा अनुभव सांगतोय की मी गेलो होतो पुणे ऑफिसला, जे पुणे जिल्हा परिषद जे आहे तिथे हे नेम मिसमॅच करण्यासाठी त्या ई ओ ऑफिसला मी व्हिजिट केलेली होती. जे कुणा पुणे ऑफिस त्यांनी ई ओ आहे पुणे निवडलेला असेल त्यांच्यासाठी हा ॲड्रेस आहे. मी तुम्हाला आता हे सेम गुगलवर जाऊन कसं सर्च करायचं ते सांगतो, म्हणजे लोकांना तुमच्या मोबाईलवरती तुम्ही सर्च करू शकाल आणि इझिली तुम्ही गुगलच्या हेल्पने त्या ऑफिसला जाऊ शकाल. ओके, मी तुम्हाला सिम्पल आता गुगल फॉर्मवरती जातोय, गुगल सॉरी गुगल ब्राउझरवरती जातोय आणि तिथे तुम्हाला दाखवतोय की तुम्हाला हा कसा शोधायचा आहे आणि कसं जायचं आहे. मी आता गुगल ओपन केलेला आहे, मी लॅपटॉपवरती चेक करतोय मित्रांनो, तुमच्या मोबाईलवरती पण गुगल असेल, गुगल ब्राउझर असेल, कुठलाही ब्राउझर असेल, तिथे जाऊन तुम्ही सर्च करा. हे मोबाईलने तर अगदी इझी आहे, मोबाईलवरती तुम्हाला डायरेक्शन पण मिळतं. आता इथे जाऊन तुम्हाला फक्त म्हणायचं आहे न्यू जिल्हा परिषद पुणे, इथं आलंय बघा न्यू जिल्हा परिषद पुणे, ही त्यांची बिल्डिंग आहे. हे मी जे जे लोक पुण्यामध्ये जाणार आहेत, पुणे ऑफिसला जाणार आहेत त्यांच्यासाठी अगदी महत्त्वाचं आहे. त्यांनी हे बघा ही अशी ती बिल्डिंग आहे, हे बघा पुणे जिल्हा परिषद पुणे, या बिल्डिंग ही बिल्डिंग आहे. आता इथे जायचं कसं तर बघा इथे तुम्हाला खाली दिसतंय डायरेक्शन, या डायरेक्शनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्ही कुठूनही पुण्या ऑफिसला जाण्यासाठी अगदी अगदी इझी, जे काही तुमचं लोकेशन असेल. आता मी सध्या असं टाकतोय की इथून तुमचं काही जे काही असेल, तुम्ही कुठल्याही तुमच्या तालुक्याचं नाव, गावाचं नाव, ते तुमचं लोकेशन इथे टाका. मी माझं सध्याचं लोकेशन टाकतोय फॉर एक्झाम्पल कोथरूड, हे मी सिम्पल घेतलं, मी कुठलाही घेतोय. तर आता हे बघा मला ते डायरेक्शन दाखवत आहे, तुम्ही ह्या डायरेक्शनने जाऊ शकता. हा करेक्ट ॲड्रेस आहे, या ॲड्रेसवर जा. मी दोनदा तिथे व्हिजिट केली आहे तीन दिवसापूर्वी. आता माझा तिथला अनुभव सांगतो. पुणे ई ओ ऑफिसची जी लोकं आहेत मित्रांनो, खूप खूप हेल्पफुल लोकं आहेत, खूप. मी माझा अनुभव सांगतो. आम्ही साडेनऊ वाजता तिथे गेलो होतो सगळे डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन. तिथे गेल्यानंतर हे तिसऱ्या फ्लोअरला आहेत. या बिल्डिंगमध्ये गेल्यानंतर तुम्ही तिसऱ्या फ्लोअरला जा. तिसऱ्या फ्लोअरला ते ऑफिसर बसतात, तिथे तुम्ही जायचे. तिथे गेल्यानंतर त्यांना फक्त सांगा की आम्ही ह्या कामासाठी आलो, आमचं नेम मिसमॅच आहे, आम्हाला हे डॉक्युमेंट सबमिट करायचे आणि पोर्टलला अप्रूव्ह करून घ्यायचं आहे. अगदी हेल्पफुल लोक आहेत. आम्ही जेव्हा साडेनऊला गेलो तिथे त्यांचा दहाचा ऑफिसचा टायमिंग होता. आम्ही गेल्यानंतर आम्ही त्या थर्ड फ्लोअरला थांबलो. तिथे ते दहा वाजता आल्यानंतर तिथले अधिकारी आणि बाकीचे कर्मचारी आल्यानंतर सगळ्यात पहिले त्यांनी आम्हाला बसायला जागा दिली. खूप म्हणजे हे गव्हर्नमेंट ऑफिस आणि खूप चांगली लोकं आहेत तिथे. त्यांनी आम्हाला सगळ्यांना, आम्ही पंधरा वीस लोकं होतो, सगळ्यांना त्यांनी सगळ्यात पहिले तर बसायला जागा दिली. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की प्रोसिजर सांगितले त्यांनी की तुम्ही एक ॲप्लिकेशन लिहून द्या आणि तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे त्याला अटॅच करा. आता ॲप्लिकेशन करायचं म्हटलं तर आमच्याकडे कोरे कागद नव्हते, प्लेन पेपर नव्हते. त्यांनी आम्हाला ते पण प्रोव्हाइड केले, त्यांनी स्टॅपलर प्रोव्हाइड केलं आणि हे सगळ्यानंतर आम्ही सगळ्यांनी फॉर्म लिहिले, ॲप्लिकेशन लिहिलं, आम्हाला आम्ही सगळे डॉक्युमेंट्स अटॅच केले तिथे आणि त्यांनी ते आमच्याकडनं सबमिट करून घेतले. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आता काळजी करू नका, एक तासामध्ये आम्ही तुमचं हे सगळं अप्रूव्ह करतो, तुम्ही फक्त पोर्टलला जा आणि एक दीड तासाने तुमचं चेक करा, तर ते अप्रूव्ह होऊन जाईल. पण मित्रांनो, आता आपण आपल्याला जसं कुठं इश्यू आलाय पवित्र पोर्टलला आपल्याला इश्यू आला, याचा अर्थ आपण पवित्र पोर्टलला ते स्टेटस आपण पेंडिंग आहेत आपलं आणि ते अप्रूव्ह कुठं करणार आहे त्याच पवित्र पोर्टलला. म्हणजे याचा अर्थ काय की त्यांना पण पवित्र पोर्टलला लॉग इन करायचं आणि इतके सारे लोक लॉग इन करत आहेत, त्याच्यामुळे ओ टी पीचे नेहमी नेहमी सर्व्हिस डाऊन होत आहे त्यांची. सो त्यांना ते एक तासात तर पॉसिबल नाही झालं आणि खूप सारे लोक आलेले होते, पण त्यांनी संध्याकाळपर्यंत ते आमचं अप्रूव्ह करून दिलं. माझा दुसऱ्या दिवसाचा तोच अनुभव आहे आणि ते अप्रूव्ह होतात. पुणे जिल्हा परिषदची जी तिथे काम करणारी व्यक्ती आहेत, जेवढे ते ते स्टाफ होता त्यांचा, खूप कोऑपरेटिव्ह स्टाफ आहे मित्रांनो. असा माझा अनुभव आहे आणि माझ्यासोबतचे जे काही अजून स्टुडंट होते त्यांचाही तोच सेम अनुभव आहे. सो पुणे ऑफिसला तर नक्की तुम्ही तिथं व्हिजिट करून तुमचं काम होणार. आता अजून मला बरेच प्रश्न आलेत, बऱ्याच स्टुडंटनी विचारलं, एक एक आपली बहिणीने मला प्रश्न विचारला होता, कुठली माहीत नाही पण तिने मला यूट्यूबच्या कमेंटमध्ये टाकलं होतं, सर माझं छोटं बाळ आहे तर मी जाऊ शकते का, तिथं आपण समक्ष लागतो का? तर माझा दोन दिवसांचा अनुभव आहे, ते फक्त डॉक्युमेंट जमा करून घेतात आणि नंतर ते बसून त्यांच्या सिस्टीमवरती व्हेरीफाय करतात आणि मग ते अप्रूव्ह करतात. आपण समक्ष तिथे तर मला मी दोनदा गेलो आहे, माझा दोन दोन वेळेचा अनुभव आहे, वेगवेगळ्या कारणांसाठी गेलो, म्हणजे वेगवेगळ्या स्टुडंटसाठी गेलेलो आहेत, पण एका व्हिजिटमध्ये काम होत आहे. पुण्यामध्ये एका व्हिजिटमध्ये काम होत आहेत, ती लोकं करतायत. सम एखाद्या कॅन्डिडेटला नसल पॉसिबल, छोटं बाळ आहेत, अनेक कारणं असू शकतील मुलींचे वगैरे, तर असं घाबरायचं काम नाही. आपल्या वडिलांकडे, पतीकडे, भावाकडे, कुणाकडे ते डॉक्युमेंट द्या, ते सबमिट करा. समक्ष अजून तरी पुणे ऑफिसने विचारलेलं नाही आहे. मी बाकीच्या व्ह्युअर्सला रिक्वेस्ट करेल, जर त्यांना असा काही अनुभव आला असेल तर तो प्लीज शेअर करा, आपल्या बाकीच्या मित्रांना हेल्प होईल. आणि जर दुसऱ्या जिल्ह्याची कोणी बघत असेल तर त्यांनी पण टाका, कमेंटमध्ये टाका. एक्झाम्पल ठाणे जिल्हा सेम एक्सपिरियन्स किंवा काय एक्सपिरियन्स आहे तो पण प्लीज शेअर करा. तुम्ही समक्ष लागता की नाही दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये ते पण शेअर करा. आपल्या बाकीच्या विद्यार्थी मित्रांना खूप खूप त्याचा त्याचा बेनिफिट मिळेल किंवा त्यांना माहिती मिळेल. मित्रांनो, ही सगळी माहिती कशी वाटली मित्रांनो मला कळवा. अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी तुम्हाला ती देण्याचा प्रयत्न करेल. कृपया माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे पुढच्या व्हिडिओ मी लवकरच अजूनही काही प्रॉब्लेम्स जे येत आहे लोकांना त्याच्याबद्दल मी अजून व्हिडिओ टाकत आहे. सो तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला नक्की नोटिफिकेशन भेटेल आणि ती व्हिडिओ बघायला भेटेल. धन्यवाद मित्रांनो.